यादवीला संपविले मोगलाईने, यादवीला संपविले मोगलाईने. माझ्या बंधूंना, माझ्या भावांना विनंती आहे की ती शब्दाकडे, गाण्याकडे लक्ष असू द्या, की जेणेकरून मी एवढा प्रोफेशनली कार्यक्रम असा उघड्यावरती बघतोय जो हॉलमध्ये पाहिजे होता, पण एवढा शिस्तबद्ध, एवढा नियोजनबद्ध कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून माझं सांगायचं तात्पर्य आहे की आपण या ठिकाणी बाबासाहेबांचे अनुयायी आहोत, त्यांचे विचार ऐकण्यासाठी बसलेलो आहोत. शब्दाकडे लक्ष असावं की यादवीला संपविले मोगलाईने, यादवीला यादवीला संपविले मोगलाईने, मोगलाईला संपविले मराठेशाहीने, मराठेशाहीला संपविले पेशवाईने आणि पेशवाईला संपवले पेशवाईला संपवले ब्रिटिशशाहीने. लक्ष असावं, कोण कुणाला संपवत संपत आलं आणि नंतर आपल्या भारत देशाला काय मिळालं. या शेरमधनं नामदेवराव जगताप म्हणतात, यादवीला संपविले मोगलाईने, मोगलाईला संपविले मराठेशाहीने, मराठेशाहीला संपविले पेशवाईने, पेशवाईला संपविले ब्रिटिशशाहीने, ब्रिटिशशाहीला संपवले माझ्या बाबासाहेबांच्या लोकशाहीने, बाबासाहेबांच्या लोकशाहीने. आणि म्हणून पैसे नसतील काही प्रॉब्लेम नाही, पण टाळ्यांची बरसात कमी होता कामा नये, तेवढी उत्स्फूर्ती आम्हाला मिळाली. आणि म्हणून हा खजाना कधी कमी होत नाही, ही जाणारी गोष्ट आहे, ती कधी पण जाणारच आहे. आणि म्हणून भीमा कोरेगावी जे प्रकरण झालं आणि त्याच्यानंतर हे गाणं गेल्या दोन वर्षापूर्वी देखील मी या, या ठिकाणी हे गाणं गायलं होतं. आमच्या अध्यक्ष यांची फरमाईश आहे. आणि म्हणून शूरवीराची तलवार, त्या शूरवीराची तलवार, नागवंशाची तलवार, अशी फिरली गरगरा. अरे शूरवीराची तलवार अशी फिरली गरगरा, अरे शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा,
शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट.
अरे शूरवीराची तलवार, शूरवीराची तलवार. आमचे बंधू गोल्डमॅन यांच्या वतीने पन्नास रुपये धम्मदान आलेला आहे. शूरवीराची तलवार,
तलवार, शूरवीराची तलवार, शूरवीराची तलवार,
शूरवीराची तलवार,
शूरवीराची तलवार, शूरवीराची तलवार,
अरे शूरवीराची तलवार अशी फिरली गरगरा. फकनंग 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 फकनंग. अरे शूरवीराची तलवार,
शूरवीराची तलवार, शूरवीराची तलवार, शूरवीराची तलवार,
भाऊसाहेब ओवाळ यांच्या वतीने या गाण्यासाठी दोनशे रुपये आले. कारण का? अरे शूरवीराची तलवार,
शूरवीराची तलवार, शूरवीराची तलवार, शूरवीराची तलवार,
शूरवीराची तलवार अशी फिरली गरगरा. अरे शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा,
शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा.
अरे शूरवीराची तलवार, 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 शूरवीराची तलवार अशी फिरली गरगरा. अरे शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा,
शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा.
चंद्रकांत कांबळे यांच्या वतीने शंभर रुपये आलेले आहेत या गाण्यासाठी. कारण का? अरे शूरवीराची तलवार,
शूरवीराची तलवार, शूरवीराची तलवार,
त्या शूरवीराची तलवार.
शूरवीराची तलवार, शूरवीराची तलवार, शूरवीराची तलवार.
जय भीम.
जय भीम बोल. आरुष
आरुष राजेश मगरे याच्या वतीने त्याच्या खायचे पैसे मला दिलेत. ही बाबासाहेबांची ताकद आहे, ही बाबासाहेबांची ताकद आहे. महाराष्ट्रात कार्यक्रम करत असताना किती पिळकुटी करून ठेवलेली नोट असली ना माझ्या माईने, माझ्या बापाने, तरी ती बाबासाहेबांच्या नावावर निघते हो. एवढं बाबासाहेबांनी दिलेलं आहे. तरी आपल्यातल्या काही लोकांना कळत नाही किती खणून खणून ठेवावं, मग लागतात मागे ईडी. एकदाच निघतं, मग समाजासाठी वापरा ना, चांगलं करून तरी मारा. अरे शूरवीराची तलवार,
शूरवीराची तलवार, शूरवीराची तलवार, शूरवीराची तलवार.
निलेश भाऊ साळवी खूप संयम शांत स्वभावाचे एक असे व्यक्तिमत्व, त्यांच्याकडनं निलेश साळवी यांच्याकडनं या गाण्यासाठी शंभर रुपये आले आहेत. कारण का, अरे शूरवीराची तलवार,
शूरवीराची तलवार, शूरवीराची तलवार, शूरवीराची तलवार,
शूरवीराची तलवार,
शूरवीराची तलवार, शूरवीराची तलवार, शूरवीराची तलवार,
अरे शूरवीराची तलवार अशी फिरली गरगरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा,
शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा.
ऐका, अरे जगामध्ये घडली या लढाई न्यारी,
जगामध्ये घडली या लढाई न्यारी, जगामध्ये घडली या लढाई न्यारी.
अरे अठ्ठावीस हजाराला पाचशे पडले भारी,
अठ्ठावीस हजाराला पाचशे पडले भारी, अठ्ठावीस हजाराला पाचशे पडले भारी.
अरे सूर्यापेक्षाही आग आहोत आम्ही, सूर्यापेक्षाही आग आहोत आम्ही, दुश्मनांना डसणारे नाग आहोत आम्ही. गद्दारांनो भीमाने दिलेला बुद्ध आडवा येतो रे, नाहीतर फाडून खाणारे वाघ आहोत आम्ही, फाडून खाणारे वाघ आहोत.
अठ्ठावीस हजाराला पाचशे पडले भारी, अठ्ठावीस हजाराला पाचशे पडले भारी.
हे जगामध्ये घडली या लढाई न्यारी,
जगामध्ये घडली या लढाई न्यारी, जगामध्ये घडली या लढाई न्यारी.
हे अठ्ठावीस हजाराला पाचशे पडले भारी,
अठ्ठावीस हजाराला पाचशे पडले भारी, अठ्ठावीस हजाराला पाचशे पडले भारी.
हे भीमा कोरेगावी गावी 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 भीमा कोरेगावी वाहिला रक्ताचा झरा. अरे शेंडी सकट काटा बाजीरावाचा तुरा,
शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा.
ऐका, मर्दानी औलाद मर्दाची ही जात,
मर्दानी औलाद मर्दाची जात, मर्दानी औलाद मर्दाची जात,
मर्दानी औलाद मर्दाची ही जात,
मर्दानी औलाद मर्दाची जात, मर्दानी औलाद मर्दाची जात.
अरे नावानी कोरलं आहे इतिहासात,
नावामी कोरलय आहे इतिहासात, नावामी कोरलय आहे इतिहासात.
भीमाच्या औलादीला या समजू नका काही, भीमाच्या औलादीला या समजू नका काही. भीम नावासाठी धावू ही सरसावून भाई, मैदानी उभी राहील ती पुरुष आणि बाई. अरे आम्ही पण मेलेलं आईचं दूध प्यायलेलो नाही, हे लक्षात ठेवायचं. मर्दानी औलाद मर्दाची ही जात,
मर्दानी औलाद मर्दाची जात, मर्दानी औलाद मर्दाची जात.
नावामी कोरलं या हे इतिहासात,
नावामी कोरलया आहे इतिहासात, नावामी कोरलया आहे इतिहासात.
भटाचं ते सैनिक, सैनिक, भटाचं ते सैनिक, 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 अरे भटाचं ते सैनिक छाटूनी चरचरा. शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा,
शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा.
हादरला शनिवारवाडा पगडी हादरली,
हादरला शनिवारवाडा पगडी हादरली, हादरला शनिवार वाडा पगडी हादरली.
या गाण्याचे कविवर्य पुण्याचे सुनील सकट आहेत, त्यांनी हे गीत लिहिलेलं आहे. आणि म्हणून हादरला शनिवार वाडा पगडी हादरली,
हादरला शनिवार वाडा पगडी हादरली, हादरला शनिवार वाडा पगडी हादरली.
हर्षवर्धन थोरात यांच्या वतीने देखील B M Chaure B A L L B यांच्या वतीने, ॲडव्होकेट हायकोर्टचे बॉम्बेचे यांच्या वतीने देखील धम्मदान आलेलं आहे. कारण का अरे हादरला शनिवार वाडा पगडी हादरली,
हादरला शनिवार वाडा पगडी हादरली, हादरला शनिवार वाडा पगडी हादरली.
हे मानवाची सेना ही सारी भेदरली,
मानूची सेना ही सारी भेदरली, मानूची सेना ही सारी भेदरली.
अरे रणस्तंभ साक्ष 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 रणस्तंभ साक्ष, अरे रणस्तंभ साक्ष सुनील वंदन वीरा. अरे शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा.
शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा.
अरे शूरवीराची तलवार, अरे शूरवीराची तलवार. या काय नाव?
अक्षत राजेश मगरे.
अक्षत सागर मगरे यांच्या वतीने देखील यांच्या वतीने देखील धम्मदान. कारण का अरे शूरवीराची तलवार, अरे शूरवीराची तलवार अशी फिरली गरगरा. अरे शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा,
शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा.
निलेश साळवे यांच्या वतीने दोनशे रुपये आलेले आहेत.